Hello, have a good day. नमस्कार, मी अमिता. काय गंमत झाली माहिती असा, काल जा मी रेकॉर्डिंग केलेलं आहे ना, जा तुमका आता शनिवारी मिळतला, म्हणजे शनिवारी व्हिडिओ माझो ह्यो येतलो तुमका. त्या रेकॉर्डिंगचा माझा हेच नाही झाला, एडिटिंग झालेला नाही आणि तो व्हिडिओ मी टाकूक नाही. शुक्रवार होतो, शुक्रवारी मी बँकेत गेलेलं आहे आणि बँकेत गेले, दुपारी उशिरा गेले मी बँकेत आणि उन्हातनं परत इलय ना मी मागे, म्हणजे मी तुमका बोलते ना माका उन्हाचो त्रास होता, उन्हातनं मागे इलय, मग कसा बसा त्या जेवलो वगैरे, आटपूक जरा वेळ लागलो. संध्याकाळी 4:30 वाजता मी जरा डोक्यात टेकलंय, 6:30 वाजता मी उठलंय, काळोखातनं उठलंय, माका काय समजेना. असं काय म्हटला, मी ह्या रात्रीचा झोपलंय की दिवसाचं झोपलंय, माका काहीच समजेना. मग माका आठवला मी उशिरा झोपलंय आज दुपारी आणि आता म्हटलं माका संध्याकाळ उशीर झालो म्हटलं उठाक, आजचोच दिवस आहे, रात्र वगैरे काय नाही असा. आणि म्हणजे नंतर थोड्या वेळान लगेच संतोष इले, ते म्हणाक लागले, अजून झोपलीस? तेंका म्हटले हो माका झोप लागली, म्हटलं काहीच समजना माका, मी आता उठलंय त्या वगैरे असा. मग व्हिडिओ एडिट करूचो रवलो माझो, तरी पण रात्री मी 12 वाजेपर्यंत बसले. आमका 11 सव्वा 11 तरी वाजतात, कधी कधी 11:30 12 पण वाजतात, जर आईबाबांचा काय जर प्रॉब्लेम असत तर. पण काल तसा लवकर आटोपलेला, 11 वाजता वगैरे वाट आटोपला. काल जरी लवकर आटोपलेला असताना तरी माका झोपाक उशीर झालो, कारण माका असं वाटलेला की मी 12 वाजेपर्यंत बसेन, माझा सगळा एडिटिंग होईत म्हणून माका वाटलेला, पण माझा एडिटिंग झाला नाही. तरी 12:30, 12 की 12:30 ह्या दरम्यानच मी झोपले. नंतर माझे डोळेच झाकाक लागले. तर किती वाजलेले ते माका पण 12 वाजान गेलेले, असे असे नुसते पडाक लागले, असा असं डोळे झाकून झाकूनच माझा मोबाईल असं समोर चालू होतो आणि खयच्या खय टच होऊक लागला एडिटिंग करताना मोबाईलवरती. म्हटलं नको आता थांबूया आपण, म्हटलं आपण सकाळी उठूया आणि करूया. सकाळी खयसून उठतंय, 6:30 6:45 माका वाजले. पुढे सगळी घाई गडबड झाली. मग म्हटलं आज राहावान देत, आज आपण व्हिडिओ टाकूयाच नको, जाऊ देत. पण कसं माहिती आहे, माझ्या हय शांती मिळना अजिबात. सगळी कामं माझी साधारण सकाळची जी मेन कामं असतात ना ती सकाळी म्हणजे 10 वाजेपर्यंत माझी आटोपतात. मग 10 वाजता मी बसलय आणि रात्री थोडाफार मी एडिटिंग केलेलं आहेच आणि मग 10 वाजता बसल्यानंतर मी सगळं व्हिडिओ एडिट केले आणि माका वाजले किती, 11:30, आता 11:45 वाजलेले असतले असं. तर असा आमचा <laughs> असा माझा रुटीन. माझ्या चॅनलचं नाव काय असा सांगा? The life of Amita from Kokan. कोकणातल्या अमिताचे जीवन असा मी माझ्या चॅनलला नाव टाकलंय. मग ह्या असे असे जे काही असतात गोष्टी ना, ते माका टाकूचे असत. प्रत्येकाचा असाच असता, प्रत्येकाचं आयुष्य काही सोप्या नसता, असाच असता. काय नाही काय प्रत्येकाच्या आयुष्यात असेच गोष्टी घडत असतात आणि त्या माका तुमका दाखवचा असा. प्रत्येक जण तोंडान बोलून दाखवता, मी आपल्या व्हिडिओतून तुमका दाखवतय. तर आज माका जेवण करूचा असा काय तुमका सांगतय, लाल पाल्याची भाजी करूची असा आणि चवळीची आमटी करतलय. पण मी तुमका लाल पाल्याची भाजी फक्त दाखवतले, चवळीची आमटी दाखवचा नाही, कारण एवढं व्हिडिओ करीत गेले ना तो खूप मोठं होतलो असा. त्याच्यामुळे चला आपण बघूया लाल पाल्याची भाजी मी कशी करते ती. आणि जर चवळीची आमटी तुमका हवी असत ना, आम्ही कशा पद्धतीन करतो ती मालवणी पद्धतीत, तर माका कमेंटमध्ये सांगा. चला तर मग करूया आपण भाजी. तर मी तुमका तयारी दाखवते काय काय लाल पाल्याच्या भाजीची काय काय तयारी केल्याने ती. ही बघा, ही भाजी तिनं चिरून ठेवल्या ना दीक्षा, व्यवस्थित स्वच्छ धुवून. आणि खोबरा, कांदो, ओली मिरची आणि कोथिंबीर तिनं चिरून ठेवल्या ना दीक्षा ती ही. आणि ही पण मी भाजी चिरून घेतले. माका मेथीचे पराठे करूचे आहेत, बघूया तुमका दाखवूक जमतात काय. तर मेथीच्या पराठ्यांसाठी ही मेथी चिरून घेतले, मेथीचो पालो चिरून घेतले. तर आता आपण करूक सुरुवात करूया भाजी. पुसून कशा काढते सांगा, पाणी होता आता सुकाक परत वेळ लागतलो. थोडासा आपण आता तेल घालूया. मी कायम डायरेक्टच फोडणी देते, कोण कोण शिजवतात आणि नंतर वरून खोबरेल तेल घालतात, पण मी तसा नाही करत, मी फोडणी देते. पण कांदो मी जास्त भाजत नाही, क्वचित कांदो लागलो की जरा छान लागता. मोहरी घातलंय मी आणि मोहरी उडता म्हणून मी आता झाकण ठेवतोय. दीक्षान काय छान लावून ठेवला ना बघा, मस्त. आपण आता ह्याच्यात कांदो घालूया. झाकण ठेवूया म्हणजे लवकर होईल.
कुकर लावलंय, त्याची पहिली शिटी झाली. चला, साधारण कांदो जर असो भाजलेलो असा, जास्त मी भाजीत नाही कारण ह्याच्यामध्ये कच्चोच शिजवचो असता कांदो. आपण आता चिरलेली लाल भाजी टाकतो. कुकरची दुसरी शिटी होतली आता. छान नीट परतून घेऊया आपण. थोडासा आपण मीठ घालूया, बस झाला सुरुवातीला एवढाच. अरे बापरे, मीठ घालता घालता ना पटकन माझो कॅमेरो कलांडलो, असं पटकन धरलंय मी. आता ह्या छानपैकी आपण ह्या व्यवस्थित परतून घेतलेलं असं आणि आता ह्याच्यावर मी झाकण ठेवतलंय, मीठ वगैरे घातलंय. थोड्या वेळान आपण ह्याच्यात जर लागला तर मीठ घालूचा असा. सुरुवातीक आपण थोडाच घालायचा कारण ही भाजी लवकर आळता भरपूर. सगळ्यात शेवटी मग खोबरा घालायचा, झाला परतायचा आणि गॅस बंद करायचो. एवढी सोपी ही भाजी असा. तर थोडासा प्लॅन मी चेंज केलंय, आमटीचा प्लॅन मी चेंज केलंय. चवळीची आमटी मी आता करूचाही नाही, तर मी पिठला करतलय. पिठला म्हणजे पिटी, पिटी मालवणी भाषेतली पिटी, कुळथाची पिटी. भाजीतलं पाणी आटलेलं असा. बरं, भाजी आपण ज्यावेळी शिजवतो ना त्याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही. तर ह्याच्यातलं पाणी पूर्ण सुकलेलं असा आणि आता आपण ह्याच्यात खोबरा घालायचा. खोबरा घालूया. छान परतलंय मी, जरा एकदा एक वाफ देऊया आपण. मी काय कोथिंबीर घालत नाही ह्या भाजी. आणि आता ह्यो कांदो चिरतोय मी पिटीसाठी आणि ही मिरची. कांदो आणि मिरची माझी चिरून झालेली असा. आता आपली भाजी तयार असा. भाजी खूप मस्त लागता आणि मी केलेली भाजी तर खूपच सुंदर लागता. माझ्या पद्धतीने करून बघा भाजी. जरा भरपूरसा कांदो टाकायचो आणि जरा भरपूरसा खोबरा, छान लागता. तर मी आता पिटी करतय. सगळीच रेसिपी तुमका दाखवत नाही कारण व्हिडिओ लय मोठो होतलो आणि व्हिडिओ लय मोठो झालो की तुमका पण बोर होत असतला. जर तुमका पिटीची रेसिपी बघूची असत, म्हणजे मी कशी पिटी करते ती जर तुमका बघूची असत तर माका कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमका दाखवेन पिटीची रेसिपी.
माका ना पिठी लय आवडता. तुमका आवडता काय? मालवणी आशात तर नक्की तुमका पिठी आवडतली. माझी एक मैत्रीण असा मयुरा म्हणून, रत्नागिरीची, आणि तिचा सासर असा कोल्हापुरात. तर तिच्या नवऱ्याक ना पिठी वगैरे पूर्वी आवडायची नाही आणि आता तिचो नवरो ना अगदी आवडीन पिठी खाता. तर ती त्यांच्या तिकडे पिठी करण्याची पद्धतच नाही, म्हणजे सवय नाही त्यांका ह्या पदार्थाची, त्याच्यामुळे ते खायचे नाहीत. आता ते खातात आवडीन. आता ते खूप त्यांका भाताबरोबर पिठी लय आवडता आणि तसाच आमका पण पिठी लय आवडता. तुमका आवडता की नाही पिठी, माका नक्की सांगा. पिठी तर तयार झालेली असा माझी आणि आता मी पुढची कामं करतले. तर पिठी माझी झालेली असा. हवी असत रेसिपी तर माका नक्की सांगा कमेंट करून. मी ना तुमका सांगूक विसरलंय, काल माझा संध्याकाळी डोक्या दुखत होता. झोपान उठल्यानंतर खूप डोक्या दुखाक लागला आणि तरी पण मी तसल्यातच तो व्हिडिओ करत बसलेला आहे. अशा पद्धतीने माझा आयुष्य चलता. तर व्हिडिओ जर आवडलो असत ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नका. फेसबुकवर असाल तर फॉलो करा, प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुमचे व्ह्यूज तर मिळतात नक्की माका, पण सबस्क्रायबर का मिळत नाहीत माका माहिती नाही. माझं जर काही चुकत असत तर माका कमेंटमधनं नक्की सांगा. माझी चूक मी सुधारण्याचा नक्की प्रयत्न करेन. प्लीज माका सपोर्ट करा. Bye bye, take care. Shri Swami Samarth. Bye.